सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. आज अमरावतीमध्ये अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर शिवसेना उबाठा गटाचा भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये शेतकऱ्यांची वाढीव पिकीच्या बद्दल हा मोर्चा होता. आपल्यासोबत तालुका प्रमुख आहे. नेमक्या काय मागण्या तुम्ही शासनापुढे मांडलेल्या आहेत?
आता जे शासनानं भाव कमी केले आहे, तुरीला साडेसहा हजार रुपये भाव मिळत आहे. शेतकरी काय करणार आहे? खर्च त्याचा पेराचा खर्च सुद्धा निघत नाही आहे. तुरीला भाव आम्हाला बारा हजार रुपये पाहिजे, कापसाला भाव दहा हजार रुपये पाहिजे. सोयाबीनची खरेदी आजपासून त्यांनी बंद केली, सोयाबीनची खरेदी चालू झाली पाहिजे. सोयाबीनला आठ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या मुलांना शिकायचं कसं? शेतकऱ्यांनी लग्न कसं करायचे? मुलींचे लग्न आलेले आहे, उन्हाळा आलेला आहे. शेतकऱ्यांनी एसटीचे भाडे वाढवले, शे- शेतकऱ्यांचे भा- मालाचे भाव करून वाढून राहिले. सरकार एवढा बोगस झालेला आहे. हे सरकार हे सरकार शेतकऱ्यासाठी काहीच करून नाही राहिलं. एसटी भाडेवाढ कशी केली त्यांनी? त्यांना समजत नाही शेतकऱ्यांचे मालाचे भाव वाढले पाहिजे म्हणून. लाडक्या बहिणीला फक्त निवडणुकीपुरते पैसे देऊन राहिले. आता काय चालू आहे? सगळं बंद झालं आहे. शेतकऱ्यावर अन्याय करणारं सरकार आहे. शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा विजय असो. सरकारचा, फडणवीस सरकारचा, एकनाथ शिंदेचा.
माफी अजून झाली नाही. शासनानं कर्जमाफी जाहीर केलीच पाहिजे.
सातबारा कोरा झालाच पाहिजे.
तो झालाच पाहिजे.
जय भवानी.
या सरकारचा आम्ही सर्व शेतकऱ्याच्या वतीने निषेध करतो. आज शेतकऱ्यांच्या काही मालाला भाव नाही आहे. सोयाबीनला तीन अठ्ठावीसशे तीन बत्तीसशे पर्यंत खरेदी चालू आहे. तेवढंच नाही तर उद्धव साहेबांनी कर्जमाफी केली होती. उद्धव साहेबांच्या कर्जमाफी माफीवर सगळं कास्तकार त्यामध्ये बसले. त्या भाजप सरकारनं दीड लाखापर्यंत कर्जमाफी केली, पण त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याला रात्री बेरात्री ऑनलाईन करायला लागलं. त्यांच्या घरातले मुलं बाळासहित लोक रस्त्यावर होते. आणि उद्धव साहेबांचं जेव्हा सरकार होतं त्या उद्धव साहेबांनी सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी केली. आ- आज यांच्या जाहीरनाम्यामध्ये यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ म्हटलं, पण शेतकऱ्यांना कर्जमाफी सुद्धा दिली नाही.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
डीबीटीच्या माध्यमातून लाभार्थ्याला लाभ मिळत होता. आ- यांचे कृषी मंत्री असताना, धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना यांनी पाच पाच हजार कोटीचा भ्रष्टाचार केला आणि डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्याला पैसे न देता स्वतः त्यांनी त्यांचा जी आर पलटून शेतकऱ्यांचे पूर्ण पैसे लादण्याचं काम केलेलं आहे. म्हणून या सरकारचा आम्ही सर्व शेतकरी निषेध करत आहे आणि आज कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत.